पहाटे चोरी व घरफोडी करून आलेल्या चोराला ढोकाळी शिवसेनेचे शाखेचे शाखाप्रमुख चेतन चौधरी यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून शिताफीने पकडलाय. त्याला कापूरबावडी पोलिसांच्या हवाली केल्यानंतर त्याच्याकडून लाखो रुपयांचा चोरीचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. ही घटना सोमवारी घडली. शाखाप्रमुखाच्या धाडसी कामगिरीतून पक्षाचे शाखाप्रमुखाच्या या धाडसी कामगिरीचे पक्षातून आणि शहरातील विविध स्तरातून कौतुक होत आहे. ढोकाळी येथील शिवसेना शाखाप्रमुख चेतन चौधरी हा सोमवारी पहाटे झोपेत असताना चोरट्याने त्याच्या घरात खिडकीवाटे प्रवेश केला होता. मात्र घरातील महिलेचा आरडाओरडा ऐकून चोरट्याने पुन्हा खिडकीतून पलायन केले. शाखाप्रमुख चेतन चौधरी यांनी प्रसंगावधान राखत त्या चेराचा चोराचा पाठलाग केला. त्यांनी फिनिक्स रुग्णालयाशेजारी असलेल्या दिव्यलक्ष्मी सोसायटीजवळ त्या चोराला गाठले आणि पकडले. त्याची झडती घेतली असता दोन मोबाईल, एअरपॉड आणि सोन्याचे दागिने आणि काही रक्कम त्याच्याकडे आढळली. त्यानंतर नागरिकांनी चोरट्याला चोप देत कापूरबावडी पोलिसांच्या ताब्यात दिले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, उपशहर प्रमुख वासुदेव भोईर, उपशहर प्रमुख चंद्रकांत नार्वेकर, बाळकुम शाखे प्रमुख संतोष भोईर, शांताराम आगरे, युवक ठाणे काँग्रेसचे ठाणे शहर उपाध्यक्ष स्वप्नील भोईर, ठाणे शहर युवक काँग्रेस विधानसभा उपाध्यक्ष यज्ञेश वाडेकर, माजी सैनिक आणि ठाणे जिल्हा बॉक्सिंग असोसिएशनचे कोषाध्यक्ष जयदीप भोईर इत्यादींनी चेतन चौधरी यांचे एका कार्यक्रमात कौतुक केले.
मला काही बोलण्या अगोदर मी संजय देवकर यांचे धन्यवाद मानतो, कारण की ते पत्रकार जरी असले, आपल्या पक्षाचे पदाधिकारी जरी असले, तरी एखाद्या विभागामध्ये एखादी चांगली घटना जर का होत असेल, आपल्या कार्यकर्त्याकडनं काहीतरी चांगलं घडत असेल, तर त्याच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडावी असा आग्रह हा वेळोवेळी संजय देवकरनी घेतलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी पक्षाचं कार्य असेल, पक्षाच्या कार्यकर्त्यांकडनं होणारी लोकसेवा असेल, तिकडे जाऊन एक सामनाचा पत्रकार म्हणून तर ते त्यांची कामगिरी बजावतातच, पण आपल्या पक्षातील सहकाऱ्यांना प्रोत्साहन देण्याकरता वरिष्ठांपर्यंत ही बातमी नेणं, त्यांना सांगणं हे खरोखर कौतुकास्पद आहे. या प्रसंगी मी चेतनचे खरोखर धन्यवाद मानतो आणि मला खरोखर जिल्हा प्रमुख म्हणून अभिमान आहे की मला असा सहकारी लाभला जो कुठेही स्वतःच स्वतःचा विचार न करता वेळ प्रसंगी जीव आपला धोक्यात घालून एखाद्या चोराला पकडून, म्हणजे आपल्या घरात चोरी नाही झाली तर आपल्याला पर्वा नसते, पण इतरांकडे झाल्यावरती त्यावेळेला लोकांचं सामान किंवा लोकांचं सोनं नाणं जे काही चोरीला गेलं असेल ते त्यांना परत नेऊन देणं, तो ऐवज परत नेऊन देणं, याला एक नैतिकता लागते आणि ती नैतिकता ही चेतननी आपल्याला ह्या प्रसंगातनं दाखवलेली आहे. हा येणाऱ्या पिढीसाठी, आपल्याबरोबर असलेल्या काम करणाऱ्या सहकाऱ्यांसाठी, या सगळ्यांसाठी एक उत्तम उदाहरण आहे की आठ ते दहा लाखाचं सोनं पकडून दिल्यानंतर ह्याच्या मनामध्ये कुठेही असं नाही आलं की आपण याच्या बाबतीत काहीतरी वेगळं काम करावं का, तर तो सगळा ऐवज घेऊन त्या चोराला धरून पोलीस स्टेशनमध्ये नेणं, पोलिसांच्या स्वाधीन करणं आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई करणं, याचा अट्टहास धरून चेतननी जी काही कामगिरी केलेली आहे त्याच्यासाठी खरोखर मी चेतनचं कौतुक करतो. हे संस्कार या शाखेतनं घडलेले आहेत याची मला खात्री आहे. आपण सगळे ज्येष्ठ मंडळी इकडे उपस्थित आहात. आपल्याकडनं प्रत्येक वेळेला येणारा नवीन नवीन पिढी जी असते ही आपल्याकडनं बोध घेत असते, आपल्याकडनं काही ना काहीतरी चांगल्या गोष्टी शिकत असतं. हे त्याच्या आई वडिलांचे, हे त्याच्या घरच्यांचे हे संस्कार आहेत की कुठेही मनामध्ये खोट न आणता आपलं कामगिरी आपण प्रामाणिकपणे करून ती प्रामाणिकपणा दाखवत असताना लोकांच्या बाबतीतलं हित विचार करून हे काम, ही कामगिरी त्यांनी केलेली आहे. मी पुन्हा एकदा चेतनला खूप खूप शुभेच्छा देतो, त्याचं अभिनंदन करतो. आणि नुसतंच या शाखेच्या तर्फे नव्हे तर ठाणे जिल्हा शिवसेना शाखा म्हणजे आपली मध्यवर्ती शाखा, इथले सर्व पदाधिकारी, माझे ज्येष्ठ सर्व आपले नेते विचारे साहेब असतील, शहर प्रमुख प्रदीपजी शिंदे असतील, पूर्ण महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, प्रत्येक पदाधिकारी आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या वतीने मी चेतनचं खूप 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 कौतुक करतो. धन्यवाद.